मित्रांनो, तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात पहिलं तुमच्या सगळ्यांना जय शिवराय, कारण आज आहे एकोणीस फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. तर बघू तिथं काय काय होणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला जायचंय मेडिकल कॉलेजला, जिथं की अं, महाप्रसादाचं काहीतरी ठेवलेलं आहे आणि शिवाजी महाराजांचं तिथं मूर्ती ती स्थापन केलेली आहे. तर चला मित्रांनो, पहिलं तिथं जाऊ, पाया पडू आणि नंतर जाऊ छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. चला मित्रांनो, इथं आम्ही आलतो मेडिकल कॉलेजमध्ये. बघू शकता इथं शिवाजी महाराजांची स्थापना केलेली आहे, हे बघू शकता. हा, तर चला आता इथून आपल्याला जायचंय छत्रपती शिवाजी महाराज चौक. मित्रांनो, सध्या आपण चाललेलो आहोत शिवाजी महाराज चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. तर चला जाऊ, बघू काय काय होतंय तिथं. आता डायरेक्ट रात रात्रीच्या टायमिंगला चालला आहोत.
शिरशी खरी किरीटा परी, शिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन पुरता, छाटला शत्रूच्या भुजा, छाटला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
मित्रांनो, एवढ्या वेळ तुम्ही बघितलेलं इथं काय काय चालू होतं, डीजे चालू होतं, ती मोठ्या मोठ्या आवाजात, त्याच्यामुळे मला बोलता आलं नव्हतं. तर आता आम्ही दोघं चाललो आहोत शिवाजी महाराज चौकात एकदम समोर. हो का, इथं शिव पण आहे. तर आता बघूत काय काय होतंय. चला डायरेक्ट शिवाजी महाराज चौकात चला.
मला ओळखलो का?
<laughs> मास्क लावून हिंडायले आता. चला मित्रांनो, बघू शकता हो, एवढा वेळ इथं एवढा कालवा चालू होता, एवढा म्हणजे डीजे होते, डॉल्बी होते, हो का, सगळं बंद झालेलं आहे आणि इथली गर्दी सगळी कमी झालेली आहे. आता तुम्हाला वाटत असेल इथं एवढी गर्दी कसं काय होती, तर बघा मित्रांनो, इथं थोडी पण गर्दी नाही आता.